ओढ प्रेमाची, ठीक आहे. त्यावरून मला काही ओळ आठवलं तर एक मतला एक शेर तो ऐकवतो मी अगोदर की वळाली नजर का रे ऐकता पैंजण तिचे, वळाली नजर का रे ऐकता पैंजण तिचे, विसरलो घाव सारे ऐकता पैंजण तिचे. आणि जगाला सांगतो तू कोणती विद्या अशी, जगाला सांगतो तू कोणती विद्या अशी, उगाचच हातवारे ऐकता पैंजण तिचे. आणि thank you. आणि कविता घेतो की रात्रीच्या अंधारात मी चंद्र पाहिला, रात्रीच्या अंधारात मी चंद्र पाहिला, शेतात राबणारा इंद्र पाहिला. रात्रीच्या अंधारात मी चंद्र पाहिला, शेतात राबणारा इंद्र पाहिला, वगाळ लपवणारा तो बाप पाहिला, आयुष्य मोजणारा माप पाहिला. वगाळ लपवणारा तो बाप पाहिला, आयुष्य मोजणारा माप पाहिला, माया करणारी ताई पाहिली, ताईच्या डोळ्यात मी आई पाहिली, लपत फिरणारा तो चोर पाहिला, लपत फिरणारा तो चोर पाहिला, त्याच्या जीवाला लागलेला घोर पाहिला, खाकीचं मी मरण पाहिलं, त्याच्या माथ्यावर मी सरण पाहिलं, सीमेवर मी वाघ पाहिला, घरातला मी नाग पाहिला. सीमेवर मी वाघ पाहिला, घरातला मी नाग पाहिला, देव्हाऱ्यात दगड पाहिला, उघडा माणूस उघड पाहिला. देव्हाऱ्यात दगड पाहिला, उघडा माणूस उघड पाहिला, अंधार असूनही मी हे स्पष्ट पाहिले, अंधार असूनही मी हे स्पष्ट पाहिले, उजेडात झाले हे नष्ट पाहिले, उजेडात झाले हे नष्ट पाहिले. आणि एक कविता घेतो की अबोलती नजरेने प्रहार होतो, अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. कृष्ण भेटायला काय अवघड आहे, कृष्ण भेटायला काय अवघड आहे, राधा कळली की कृष्ण साकार होतो. कृष्ण भेटायला काय अवघड आहे, राधा कळली की कृष्ण साकार होतो. आणि फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाठ का, फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाठ का, त्या भातुकलीचा सुद्धा संसार होतो. आणि चार भिंतीत गोष्ट जपली पाहिजे, चार भिंतीत गोष्ट जपली पाहिजे, उघड्यावरती त्याचा बाजार होतो.
चार भिंतीत गोष्ट जपली पाहिजे, उघड्यावरती त्याचा बाजार होतो. आणि गर्भात तोवर जगणे सोपे आहे, गर्भात तोवर जगणे सोपे आहे, नाळ तुटली की मग करार होतो. गर्भात तोवर जगणे सोपे आहे, नाळ तुटली की मग करार होतो. आणि शेवटच्या ओळीत की पिंपळाच्या पानावर कोरिले त्याला, पिंपळाच्या पानावर कोरिले त्याला, त्याने डोळे मिटले की अंधार होतो. अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. Thank you, धन्यवाद.